नमस्कार. आज भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडते दोस्ती केसरी चोराडे फाटीवर आणि या मैदानातील मित्रांनो गट क्रमांक 11 सुटला. गट क्रमांक 11मध्ये पळत होता शनी शिंगणापूरचा चित्र्या, जो आत्ताच मित्रांनो उजेडात आला आहे. जायला त्या मैदानात गोलालात राहतोय. घर चटणी भाकरीचं पालन घरणिकीचा राजासोबत पाहिला होता आणि एक नंबर केला, तेव्हापासूनच उजेडात आला असा चित्र्या. चित्र्याच्या मित्रांनो आज गट क्रमांक 11मध्ये गटाला हार झाली आणि कोण गट पास झाला तर गणाभाऊचं निर्विवाद वर्चस्व, चोराडेकरांची गाडी होती मित्रांनो. नक्कीच दोन गाड्यामध्ये काटाकीरची लढत झाली. दुसऱ्या गाडीचं नाव काय समजलं नाही, पण गणाभाऊचं निर्विवाद वर्चस्व आणि चित्र्याची गटाला हार झाली. असं मित्रांनो खेळ म्हणले हार जीत होतच असते. नक्कीच चित्र्याला पुढील मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा, तर गणाभाऊला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटसह भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या या मैदानामध्ये भोंगा आणि तेजा गटपास आहेत, भारत आणि रायना घाटचा साज गटपास आहे. त्यानंतर भिवगाडी एक्सप्रेस वजीर सेमीसाठी पात्र आणि सर्जा आणि बादल हे देखील सेमीसाठी पात्र आहेत.